मुले अभ्यास करत नाहीत. शास्त्रामध्ये याची काही कारणे आहेत आणि त्याचबरोबर पारंपरिक काही उपाय आहेत जे पालकांनी करावेत. आज आपण सगळे पालक एकाच गोष्टीसाठी झगडतोय की मुलांनी अभ्यासात रस घ्यावा, त्यांचं भवितव्य उज्ज्वल घडावं आणि ती मुले आत्मविश्वासाने पुढे जावीत. पण बऱ्याच वेळा काहीही केलं तरी मुलांचा अभ्यासात मन लागत नाही, थोडी ती विसरभोळी होतात किंवा ते अलीकडं सतत मोबाईल वापरतात, टी व्ही किंवा गेम्समध्ये गुंतलेले असतात. अशा वेळी फक्त ओरडणं किंवा क्लासेस लावणं किंवा त्यांना शिक्षा करणं यांनी काही फारसा फरक पडत नाही. आपल्या भारतीय परंपरेत अशा समस्या केवळ मानसिक किंवा शैक्षणिक नसतात, त्याचं सूक्ष्म कारण ग्रहस्थितीमध्येही लपलेलं असतं. ज्योतिषशास्त्र आणि पालकत्व याचा संगम जर आपण योग्य पद्धतीने साधला तर मूल नक्कीच अभ्यासामध्ये रस घेऊ शकतं. मग मुले अभ्यासात रस न घेण्यामागे कोणते ग्रह कारणीभूत असू शकतील? म्हणून मित्रांनो, ह्या सर्व गोष्टींचा आपण विचार केला तर आपण भावनिकदृष्ट्या समृद्ध आणि पालकांसाठी समजण्यात सुलभ अशा पद्धतीने काही उपाय मी जे आहेत ते पुढं या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहेत. मग पालकांनी काय करावं? घरात करता येणारे काही सोपे उपाय असतात, सहज करता येणारे उपाय असतात आणि त्याचबरोबर काही चांगल्या सवयी आपण मनामध्ये आपल्या घेतल्या पाहिजेत. मग बुधग्रह बळकट करण्यासाठी म्हणजेच बुद्धी, स्मरणशक्ती आणि संवाद कौशल्य वाढण्यासाठी आपण काय केलं पाहिजे की बुधग्रह हा मुलांच्या बोलण्याची शैली, गणिताची समज, अभ्यासातील गती आणि स्मरणशक्तीवर तर थेट परिणाम करतो. जर मूल विसराळू, संभ्रमित किंवा संभाषणात अडखळत असेल ना, तर बुध दुर्बल असण्याची शक्यता असते. मग पालकांनी ह्या बाबतीत काय करावं? बुधवारच्या दिवशी आपण हिरव्या रंगाचा वापर करू शकता. हिरवा रंग हा बुधाचा आहे. मुलाला त्या दिवशी हिरव्या रंगाची काही कागद असतील, पुस्तके असतील, रुमाल असेल किंवा कपडे किंवा पेनही तुम्ही वापरायला सांगू शकता. अभ्यासाच्या टेबलवरती आपण तुळशीचं रोप ठेवू शकता, पण तिथं सूर्यप्रकाश मात्र यावा. तुळस ही पवित्रता आणि सात्विकतेचं प्रतीक आहे, त्यामुळे बुधग्रहाची सकारात्मक ऊर्जा जी आहे ना ती वाढते. त्याचबरोबर जास्तीत जास्त गणपतीची उपासना आपण करावी आणि ती मुलांसमोर म्हटलेली अतिशय छान. शक्य असेल तर मुलालाही तुम्ही म्हणायला शिकवा. यामुळे बुधग्रह बळकट होतो आणि मुलाची मेंटल क्वालिटी सुधारते.
अभ्यासातली गुणवत्ता पण वाढते. मग बुधवारी मुलाला अर्धा दिवस तुम्ही मोबाईलपासून दूर ठेवा. बुधग्रह माहिती, गती, संवादाचा तो कारक आहे. त्यामुळे मोबाईलपासून विश्रांती ही बुधासाठी उपयुक्त आहे असं समजा तुम्ही. चंद्र शांत करण्यासाठी काय करावं लागेल? चंद्र हा मनाची एकाग्रता व भावनिक समतोल राखण्यासाठी गरजेचा असतो. मग चंद्र हा मुलाच्या मनाच्या भावना, संवेदना आणि मानसिक स्थैर्याचा कारक आहे. जर मूल चिडचिड करत असेल किंवा सतत भीती किंवा चिंता दाखवत असेल, अभ्यासात त्याचं लक्ष लागत नसेल, तर तुम त्या पत्रिकेतला चंद्र अशांत असण्याची शक्यता आहे. मग पालक हे करू शकतात की सोमवारी रात्री चंद्राला तुम्ही पाणी अर्पण करू शकता. त्याला अर्घ्य देणे पण म्हणतात. पाणी एका तांब्याच्या किंवा स्टीलच्या भांड्यात घेतलं तरी चालतं. त्यात थोडं दूध आणि साखर मात्र टाका आणि चंद्र दिसल्यानंतर तुम्ही चंद्राचा मंत्र जो आहे तो जप करू शकता आणि त्याबरोबर मुलालाही सोबत घ्या. आणि हा अनुभव घेतल्यानंतर हळूहळू मुलाचं मनही स्थिर होऊ शकतं. रात्री झोपण्याच्या आधी गरम दुधात थोडंसं गूळ घालून जरी तुम्ही प्यायला दिलं तरीसुद्धा ते मेंदूला पोषक ठरतं. हे दूध मेंदू शांत करतं आणि झोपेसाठी पण उपयोगी ठरतं. याचबरोबर मित्रांनो, मुलाच्या भावना पण ऐका. जर मूल हट्ट करत असेल, चिडचिड करत असेल ना, तर लगेच ओरडू नये. त्याच्या डोक्यावरून हात फिरवा आणि एक वाक्य बोला की आई तुझ्यासोबत आहे. आणि ह्याच भावनेचा चंद्रावरती खोल परिणाम होईल बघा. याचबरोबर मित्रांनो, गुरु बळकट करण्यासाठी म्हणजे ज्ञान, नीती आणि योग्य संगतीसाठी काय केलं पाहिजे? गुरु हा ग्रह शिक्षण, नैतिकता, गुरुकृपा किंवा दीर्घकालीन लक्ष्यांचा कारक आहे. आणि जर मूल अभ्यासातच रुची घेत नाही, सतत चुका करतंय आणि चुकीच्या संगतीमध्ये ते जात आहे, तर गुरुग्रह दुर्बल असू शकतो. मग पालकांनी काय करावं यावेळेस? गुरुवारी मुलाला पिवळा रंग तुम्ही परिधान करायला सांगू शकता. मग त्यामध्ये शर्ट असेल, टोप असेल किंवा फाईल असेल एखादी किंवा पेन असेल, काही असो, पण ते पिवळ्या रंगाची वस्तू त्याच्याबरोबर आपण ठेवू शकतो. त्याच दिवशी एखाद्या गरीब विद्यार्थ्याला किंवा मंदिराजवळ भिकाऱ्याला पिवळं फळ म्हणजे केळ असेल किंवा आंबा किंवा चण्याची डाळ असेल ती तुम्ही दान करू शकता. मुलालाही सोबत तुम्ही घेऊन जाऊ शकता. त्याला सेवा, नम्रता आणि दानाचं महत्त्व तुम्ही समजवा. ते समजल्याने गुरुचं बळ वाढतं. गुरुवारच्या दिवशी तुम्ही गुरुचा मंत्र जाप करू शकता. जे तुमचे आध्यात्मिक गुरु आहेत, ज्यांना तुम्ही आध्यात्मिक गुरु मानता, त्यांचा आध्यात्मिक जप तुम्ही त्या मुलाला शिकवू शकता.
दैनंदिन जीवनात काय करायला पाहिजे? मुलाला गुरु म्हणजे शिक्षक किंवा मार्गदर्शकाचा मान ठेवायला मात्र शिकवा. रोज शाळेतून आल्यावर एक वाक्य त्याला विचारा, आज तुझे सर किंवा मॅडम यांनी काय शिकवलं? याने गुरुतत्व बळकट होतं बघा. फार साध्या गोष्टी आहेत, पण गुरु बळकट करून देतं. सूर्य बळकट करण्यासाठी म्हणजे आत्मविश्वास, नेतृत्व आणि धैर्यासाठी काय करावं? जर मूल कमी बोलत असेल किंवा त्याला आत्मविश्वास नाही असं वाटत असेल, सतत ते स्पर्धेपासून लांब पळते, तर सूर्य दुर्बल असण्याची शक्यता आहे बघा. आणि सूर्य बळकट झाला ना तर मुलात आत्मविश्वास, निर्णय क्षमता, नेतृत्व गुण येतातच. मग पालकांनी ह्यासाठी काय करावं? दररोज सकाळी सूर्योदयाच्या वेळेस पाण्याचा अर्घ द्या. एक तांब्या घ्या, त्यात थोडंसं लाल फूल टाका, एक दोन फुलं टाकली तरी चालतात. आणि मुलासमोर सूर्याचा मंत्र जाप करा आणि सूर्याला तुम्ही पाणी अर्पण करा. त्याचबरोबर रविवारी गायीच्या तुपाचा दिवा तुम्ही घरात लावू शकता. विशेषतः सकाळी किंवा संध्याकाळी दिवा लावल्यानं घरात सकारात्मक ऊर्जा तयार होते आणि सूर्यबळ वाढते. दर रविवारी मुलाला एक छोटी जबाबदारी द्या. उदाहरणार्थ घरातल्या छोट्या भांड्यांची मांडणी करायला शिकवा किंवा पुस्तक लावणे हे सुद्धा एक छोटं काम आहे. हे त्याला आत्मनिर्भर बनवतं, ह्यानी सूर्यबळ वाढतं. गोष्ट फार छोटी आहे मित्रांनो, पण सूर्यबळ वाढवून देईल. मुलाला मोठ्यांच्या गप्पात सहभागी होऊ द्या, त्याच्या मताला थोडंसं महत्त्व द्या. हा सूर्यगुण आहे, म्हणजे स्वतःचं मत ठामपणे मांडणे आणि तो आशाने विकसित होईल. मग काही विशेष एकत्र उपाय सर्व ग्रह संतुलनासाठी काय असतील? रविवारी किंवा गुरुवारी संध्याकाळी संपूर्ण कुटुंबाने मिळून श्रीरामरक्षा स्तोत्र किंवा हनुमान चालीसा एकत्र म्हणा. मुलाच्या अभ्यास खोलीत सरस्वती देवीचा फोटो किंवा त्याचा श्लोकही मिळतो, तो लावा तुम्ही. आणि शक्य असल्यास घरात बेलाचे झाड, तुळस किंवा कृष्ण कमळ लावू शकता. हे घरात चैतन्य आणतात. विशेष पालकत्व उपाय काय असतील? हे कोणत्याही ग्रहापेक्षा श्रेष्ठ असतात बरं का. मुलांशी दररोज दहा मिनिटं जरा थोडं प्रेमाने बोललं पाहिजे. शिकवण ही शाळा देईल, पण विश्वास आणि सुरक्षितता आई वडीलच देतात ना. मूल रागवत असेल, हट्टी असेल तर कठोर होऊ नये. त्याला विचारा, तुला काय वाटतं, तू अभ्यासात का कंटाळतोस? हे संवाद त्याच्या मनाला थोडे स्थिर करतात ना. आणि आजच्या काळामध्ये तर मित्रांनो मोबाईल आणि टी व्हीपासून दूर ठेवणंच फार गरजेचं आहे. पण ते सुद्धा गोड बोलू ना, प्रेमाने, आरडाओरडा करून नाही. मुलांवर बंधनं लादल्याने त्यांच्यात बंडखोरी निर्माण होते. मग त्याऐवजी त्याला मोबाईलपासून दुसरे पर्याय द्या. चित्रकला, खेळ, गोष्टी किंवा घरात एकत्र सायंकाळी तुम्ही वेगवेगळे छोटे छोटे खेळ खेळा.
अभ्यासाची दिशा पण महत्त्वाची असते. म्हणजे अभ्यास करताना डोकं पूर्वेकडं किंवा उत्तर दिशेला असावं बघा. निष्कर्ष मग काय असेल माझ्या या व्हिडिओचा? ग्रहदोष असो किंवा मनाचा दोष, उपाय आपल्या हातातच आहेत. आपण ग्रह बदलू शकत नाही, पण आपली भूमिका, आपलं प्रेम आणि आपल्या घरातील सकारात्मक ऊर्जा मात्र आपल्याच हातात आहे. मुलाच्या कुंडलीत काही ग्रहदोष असतील तरी पालक म्हणून आपण योग्य वातावरण आणि समजून घेणं दिलं तर तो बदल तुम्हाला नक्की होतोच. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओमार्फत मी मला जे काही पालकांना मार्गदर्शन करण्यासाठी थोड्याफार काही टिप्स असतात ज्या आपल्या पारंपरिक काळापासून चालत आलेल्या आहेत, जे आपले वडीलधारी माणसं जे आहेत ना ते आपल्या जीवनामध्ये आणत होते, तेच मी तुम्हाला इथं थोडंसं एकत्रित करून सांगण्याचा तुम्हाला इथं प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ कसा वाटला हे जरूर कमेंट्सद्वारे कळवा, हे अपेक्षित आहे. कारण की माझ्या स्वतःच्या एका मित्रांनी मला हे सुचवलं होतं आणि बऱ्याच वेळा चर्चाही झालेली होती की मुलांना अभ्यासात लक्ष घालण्यासाठी काय तुमच्या शास्त्रामध्ये उपाय असतात का किंवा काही पारंपरिक पद्धती असतात का, तर त्यासाठी मी हा व्हिडिओ केलेला आहे. बऱ्याच जणांना उपयोगाला येऊ शकतो. प्रसाद कुलकर्णी, पंढरपूर, श्रीराम.